ओम श्री महाकाली महासरस्वती महालक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब उदेस्तु उदेस्तु उदेस्तु. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे दुसरी माळ, शुक्रवार, आणि आज आपण बघणार आहोत की आज रंग कोणता आहे, देवीच्या कोणत्या रूपाचं पूजन आपल्याला करायचं आहे, कोणत्या मंत्राचं पठण नामस्मरण आपल्याला करायचं आहे, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि कोणती अशी विशेष सेवा आपल्याला करायची आहे, याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, आज आहे शुक्रवार, शारदीय नवरात्रीचा आजचा दुसरा दिवस. या दिवशी दुर्गा मातेचे दुसरे रूप म्हणजेच ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपश्चर्येमुळे तिला ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले जाते. ब्रह्म ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपश्चर्या आणि ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी ब्रह्मचारिणी देवीची आराधना केल्याने व्यक्तीला त्याच्या सर्व कार्यात विजय प्राप्त होतो. ब्रह्मचारिणी मातेची पूजा करणारा सर्वत्रच विजयी होतो. आता नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केल्याने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी प्राप्त होते, यश आणि सिद्धी प्राप्त होते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्याने देवीला ब्रह्मचारिणी हे नाव पडले आहे. आता ब्रह्मचारिणीचे रूप कसे आहे? पांढरी वस्त्र परिधान केलेल्या ब्रह्मचारिणी मातेच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. देवीची पूजा केल्याने आपली तपश्चर्याची शक्ती वाढते, कठोर परिश्रमानेच यश मिळू शकते असा संदेश ब्रह्मचारिणी माता आपल्या भक्तांना देत असते. म्हणून या दिवशी आपण जितकी जास्त होईल तेवढी जास्त आपल्याला सेवा करायची आहे. कोणतंही काम तुम्ही हाती घ्या, त्यात तुम्हाला मेहनत ही करावंच लागणार आहे आणि जे काम आपण मेहनतीने प्रामाणिकपणाने करतो त्यात मात्र यश आल्याशिवाय राहत नाही, हे तितपतच खरं आहे. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीसाठी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आज महालक्ष्मी अष्टकम पठण करण्याला खूप महत्त्व आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला लगेचच त्याची लिंक मिळून जाईल. त्यानंतर आता ब्रह्मचारिणी <clears throat> देवीची पूजा करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा आज आपण कोणत्या मंत्राचं नामस्मरण पठण करायचं आहे, तर बघा, मंत्र असा आहे, ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आपल्या सर्वच महिला महिलांना अशी शक्ती दे की त्यांनी त्यांच्या प्रत्येक कामात कठोर परिश्रम करून त्याच्या कामात विजयी मिळावा म्हणून. तर बघा, अतिशय सुंदर असं रूप आहे आई भगवतीचं, ते म्हणजे ब्रह्मचारिणी. आता आजचा नैवेद्य आहे साखर किंवा गूळ किंवा त्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ. त्यानंतर आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग काय, तर हिरवा रंग हे निसर्गतेचं प्रतीक आहे आणि जे आपण कोणतंही काम नव्याने सुरुवात करतो त्यात यश मिळो, आपल्याला भरभराट हो, आपली उत्साह वाढवतात, त्याचं प्रतीक, नव कार्याची प्रतीक म्हणजेच हिरवा रंग. म्हणून आवर्जून आज तुम्ही हिरवा रंग घालावा, नसेल तर काहीच हरकत नाही, असेल तर जरूर घाला आणि आई भगवतीची सेवा करायला विसरू नका. बघा, नवरात्र अतिशय महत्त्वाचं जागृत स्थान आहे. नवरात्रीमध्ये सगळी देवी जागृत असते आणि म्हणून आपल्याला आपण सौभाग्यवान आहोत की आपल्याला या नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपाची पूजा करण्याची, सेवा करण्याचं सौभाग्य प्राप्त होत आहे. आणि म्हणून प्रत्येक माळीला तुम्ही देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा आवर्जून करावा आणि भरभरून देवीचा आशीर्वाद मिळावा. चला तर मग, आवडला असेल व्हिडिओ तर नक्की शेअर करा. शेअर नाही केला तरी चालेल, जर तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही मात्र सेवेला लगेचच लागा. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.